नमो बुद्धाय, जय भीम. एम MBP कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. मी साक्षी सांगळे महाराष्ट्र बाजारपेठेकडून आली आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अल्पोपहाराचा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो अ, संचालक डॉक्टर kautik dandge यांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. तर सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. तर आपण इथले इथे आलेल्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर जयंतीनिमित्त इथे काही उपासक आलेले आहेत, तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जय भीम.
जय भीम सर.
मी विशाल सावंत, मी रत्नागिरीतून आलेलो आहे.
हा
इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. एकशे चौतीसवी जयंती जी अशी म्हणजे साजरी होते, पण खूप भरून येतं.
हा
इथं आल्यानंतर एक जरा प्रसन्न असं वाटतं.
प्रसन्न.
आणि मी रत्नागिरीतून आलेलो आहे इकडे.
बापरे सर.
आणि सध्या जे आपल्यावर काय जे होतंय, म्हणजे सध्या ते आपले अं, जे बुद्ध विहाराचा पण विषय काय आहे, महाबौद्ध विहार बुद्धविहाराचा विषय आहे.
हो. महाबोधी बुद्ध विहार, बरोबर.
म्हणजे आपली लोक एकजूट जर राहिली तर आपण कुठल्याही गोष्टीला फेस करू शकतो, हेच तुम्हाला सांगायचं आहे.
हा हा बरोबर.
आणि खूप बरं वाटतं इथं आल्यानंतर.
हा, धन्यवाद सर.
Yes.
जयंतीनिमित्त तुम्हाला जयंतीनिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा सर. उद्याबद्दल तुम्हाला दोन शब्द काय आपल्या अ, समाजाबद्दल काही सांगता येईल का सर? काय असायला पाहिजे उद्याचं भ- आपलं भविष्य वगैरे?
त्याचं भविष्य सांगायला मला बोललं तर आपली जी आता जी तरुण पिढी आहे ती जरा व्यसनमुक्ती झाली पाहिजे आणि चांगली राहिली पाहिजे, सर्व व्यवस्थित म्हणजे राहिली तर सर्वांना आपण सर्व गोष्टीला फेस करू शकतो.
हा हा, नक्की, बरोबर आहे सर. हा हा फेस करू शकू.
बाकीच्या गोष्टीपासून जरा अलिप्त राहिली नाही, जरा एकनिष्ठ राहिली. मेन म्हणजे एकनिष्ठ राहायची गरज आहे आपल्या समाजाला.
हा हा बरोबर आहे सर. हो,
आता सध्या बावन्न त्रेपन्न गट होत चालले आपले, ते जर सोडून जर आपण एकनिष्ठ राहिलो तर खूप बरं होईल.
बरोबर.
ही चौदा एप्रिलची मेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक म्हणजे चांगली भेट आपण देऊ शकतो.
धन्यवाद सर. अ, सरांनी खरंच हे एक आपलं तरुण अ, नेतृत्व आणि तरुण पिढी कशी असायला पाहिजे हे एक दाखवून दिलेलं आहे. अ, या माध्यमातून आपल्याला कळतं की खरं तरुणांमध्ये जागरूकता का थोडी का होईना आलेली आहे. तर आपण अ, इतर अजून उपासकांना विचारूया की त्यांच्या इथून आलेल्या इथे आलेल्या प्रतिक्रिया काय आहे.
सुसज्ज असा अशोका जो स्तंभ आहे ते सेनापती बापट पुतळ्यापर्यंत मंडपाची व्यवस्था आहे. येणाऱ्या अनुयायांना कोणतीही उन्हामुळे त्रास होऊ नये याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावसाहेबजी आंबेडकर यांनी ट्रस्टीच्या निवेदनातून त्यांना विनंती केली होती की येणाऱ्या अनुयायांना ऊन जास्त असल्यामुळे त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, कोणी चक्कर येऊन पडू नये आणि बाबासाहेब आंबेडकरांना चांगल्या प्रकारे अभिवादन करता यावं याच्यासाठी विनंती अर्ज केला होता. त्या विनंती अर्जाला सन्मान करून आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकरांनी जे जे बावीस मुद्दे टाकले होते त्या पत्रकामध्ये त्या सर्व बावीस मुद्द्यांचं महानगरपालिकेने पालन केलं आहे. त्याबद्दल महानगरपालिकेला पहिल्या प्रथम धन्यवाद देतो.
विशेष करून दरवर्षीपेक्षा यावर्षी अत्यंत चांगली व्यवस्था पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी होत आहे. मी येणाऱ्या अभिवादन उद्या सकाळी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करू इच्छितो आणि आंबेडकर अनुयायांना आव्हान करू इच्छितो की उद्या येताना व्ही आय पी म्हणून येऊ नका बाबांनो, कारण व्ही आय पी बोललं की त्याला व्ही आय पी गेटनीच आणावं लागतं आणि मग त्याच्याबरोबर अनेक कार्यकर्ते असतात. एक व्ही आय पी असेल तर पन्नास कार्यकर्ते असतात. बाबासाहेब आंबेडकर खरं तर डोक्यावरून घेऊन येऊ नका, तर डोक्यामध्ये घेऊन या, रांगेमध्ये या, जेणेकरून जे लहान बाळकं घेऊन ज्या माझ्या ताई, आई, मा, अक्का ज्या लहान बाळबाळ घेऊन येतात त्या जर रांगेमध्ये येत असतील, अपंग माणूस रांगेमध्ये येत असतील तर आपणही सगळ्यांनी रांगेमध्ये यावं, अभिवादन करावं. इथे सगळी व्यवस्था भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करण्यात आली, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेष महानगरपालिकेने लाडूची व्यवस्था केलेली आहे. एक पेन पाच हजार लोकांपर्यंत महानगरपालिका बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीचा देणार आहे. लोक गाण्याच्या स्वरात केव्हा केव्हा बोलून जातात की आम्ही खातो त्या खातो तो घास आणि घेतो तो सास, याच्यावरती अधिकार आहे. परंतु बाबासाहेबांच्या सहीचा आज आपण या ठिकाणी जो टॅच्यू आहे त्याचा आपण अनावरण आदरणीय आनंदराज आंबेडकरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी केलेला आहे. विशेष करून महाराष्ट्र बाजारपेठ जे आहे त्याचे आदरणीय संचालक आणि अध्यक्ष प्रमुख ज्यांच्या आधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरीब गरजू लोकांपर्यंत सगळं रेशन स्वस्त दरामध्ये, मुबलक दरामध्ये पोहोचवण्याचं काम जे करतायत ते आदरणीय कौतुक दांडगे साहेब यांचं यांनी आज या ठिकाणी लाडूचं वितरण केलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त रात्री बाराच्या नंतर. त्यांचं खरंच प्रत्येक कामामध्ये ते अग्रेसर असतात, धार्मिक आहेत, प्रामाणिकपणे आंबेडकर चळवळीने भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन चालतात, बोलतात, राहतात. हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आमच्या एखाद्या उद्योगपती झाला की त्या डोक्यामध्ये हवा जाते आणि मग समाजापासून तो दूर जातो आणि उद्योगामध्ये गुंतला जातो. पण शेवटी लास्टला उद्योग आणि पैसा काय कामाचा राहत नाही, माणसंच कामाचे राहतात. त्याच्यामुळे माणसाला किंमत द्या आणि माणसातला माणूस पण जागा करा. म्हणजे माणसाने, ज्या महापुरुषाने आमच्यासाठी एवढं सगळं जीवाचं रान केलं आहे, चार चार मुलं आपल्यासाठी कुर्बान केलेली आहेत, त्या महापुरुषाला जर अभिवादन करायचं असेल तर रांगेमध्ये येऊन अभिवादन करा. येणारी पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी सर्व कळत न कळत ज्या ज्या दानदात्याने दान दिलं आहे, विशेष मी आभार मानेन महानगरपालिका, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, सामाजिक न्याय विभाग, बार्टी असेल, विशेष करून आज तास या ठिकाणी मी ज्यांचा उल्लेख केला आमचे उद्योगपती बाजारपेठचे आदरणीय kautik dandge साहेब यांनी आज या ठिकाणी लाडूचं वाटप केलेलं आहे अनुयायांना. प्रत्येक अनुयाच्या हातामध्ये लाडू दिला, त्यांचं तोंड गोड केलेलं आहे. तो आयुष्यभर गोडच राहणार आहे, कारण इथूनच सुरुवात आमच्याकडे आपली होते आहे. लोक दिवाळी भरपूर करतात, पण आमच्या आयुष्यात खरी जो सण आमचा उत्सव आहे ते आमचे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यांच्यामुळेच आम्ही आज माणसामध्ये आहोत, आम्ही बोलतोय, इथे उभे आहोत. आणि ह्या महापुरुषाला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करत असताना अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा जयंतीला आवाहन करेन की उद्या येताना आपण रांगेमध्ये यावं, अभिवादन करावं, आंबेडकर परिवाराला सहकार्य करावं, समता संघाला सहकार्य करावं, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, महानगरपालिकेला सहकार्य करावं. जिथे जिथे जर व्यवस्थेमध्ये काही कमी राहिले असतील तर मी व्यवस्थापकांना त्यांना दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा एकशे चौतीसव्या जयंती निमित्त सर्वांना आभाळभर शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय भारत.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक मंगलमय शुभेच्छा. आज आपण चैत्यभूमी येथे उपस्थित आहोत. आज एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त चैत्यभूमी येथे महानगरपालिकेने जे व्यवस्थापन केलेले आहे, लाईट रोषणाई करून व्यवस्था आणि बंदोबस्त एकदम व्यवस्थित केलेला आहे. तसेच आपले महाराष्ट्र बाजारपेठेचे डॉक्टर कौतिक दांडगे सर यांच्या माध्यमातून म्हणजे सायंकाळी बारा वाजल्यापासून ते चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्ण दिवस लाडू वाटप व पाणी वाटप याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच राजगृह येथेही लाडू वाटप व पाणी वाटप याची व्यवस्था करण्यात आली आलेली आहे. तरी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही ब भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही डॉक्टर कौतिक दांडगे सर हे महाराष्ट्र पेठ यांचे मनपूर्वक आभार मानतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव प्रमोद कांबळे. मी भारतीय व भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य तसेच समता सैनिक दलाचा सैनिक आणि महाराष्ट्र बाजारपेठेचा हितचिंतक आणि सभासद. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक डॉक्टर कौतुक दांडगे सर. यांनी दरवर्षी चैत्यभूमी चैत्यभूमीला महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम असू दे, जयंतीचा कार्यक्रम असू दे आणि इतर काही कार्यक्रम असू दे, या कार्यक्रमाला काही ना काही देण्याचा यांनी संकल्प ऑलरेडी योजलेला आहे. त्या अनुषंगाने याही वर्षी दरवर्षीप्रमाणे लाडू वाटपाचा त्यांनी कार्यक्रम यांनी घेतलेला आहे आणि लाडू वाटप वगैरे केलेला आहे. आणि उद्यासुद्धा राजगृहाला आणि चैत्यभूमीला या या ठिकाणी त्यांनी भोजनाची व्यवस्था सुद्धा केली आहे लोकांसाठी वगैरे. तर त्यांचं मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे आणि समता सैनिक दलातर्फे हार्दिक आभार मानतो.